पाची बोटाची रेटा रेटी मावल्या बाईचा दूध खेळत मन गटी, दूध खेळत दूध खेळत
खेळत मन घटी, दूध खेळत मन घटी, दूध की बाई खेळत मन घटी मन घटी.
शंभूदेव या मोठ्यानी अशी अर्ध्या चाकावरी, पाणी दवण्याच्या रोपावरी, पाणी दवण्याच्या व पाणी दवण्याच्या
दवण्याच्या रोपावरी, पाणी दवण्याच्या रोपावरी, पाणी की बाई दवण्याच्या रोपावरी, पाणी दवण्याच्या पाणी दवण्याच्या.
शंभूदेव या मोठ्यानी एवढी अर्ध्या चाकावरी, शंभूदेव या मोठ्यानी मोठ डोळ काय ती पार गव्याची अंडी, थोर मोठ्याला देतो मांडी, थोर मोठ्याला ग थोर मोठ्याला,
थोर मोठ्याला देतो मांडी, थोर मोठ्याला देतो मांडी,
थोर मोठ्याला देतो मांडी, थोर मोठ्याला ग थोर मोठ्याला. मोठ या मोठ डोळ काय तर बाबिळा चढ ग, राणी का पती खाली बघ, राणी का पती व राणी का पती.
हैत्या बावळा चढ ग, राणी का पती खाली बघ,
राणी का पती खाली बघ, राणी का पती राणी का पती. मोठ ग मोठ डोळ हात बाबिळा चढ,
मोठ या मोठ डोळ हायती पारवयाची अंडी, थोर मोठ्याला देतो मांडी,
थोर मोठ्याला ग थोर मोठ्याला.
दिष्टय झाली म्हणू नीट मोहर काळा मेथ्या,
मोठ्या काळ्या मेथ्या तुला निळीत कोण होत्या, तुला निळीत र तुला निळीत.
यशवंत बाईला तुला नेईत कोण होत्या, तुला नेईत कोण होत्या, कोण होत्या, तुला नेईत.
तुला निळीत कोण होत्या, तुला निळीत र तुला निळीत.
दिष्टय झाली म्हणू नीट मोहर काळा गोरा, लेणाऱ्याचा या हात गोरा, लेणाऱ्याचा याव लेणाऱ्याचा या. मोठया मोठा डोळा
तुझ्या बोवय नामी नामी दिष्ट काढीती तुझी मामी, दिष्ट काढीती र दिष्ट काढीती. संविधानाय राघू माझा काढीती तुझी मामी, दिष्ट काढीती तुझी मामी, दिष्ट काढीती र दिष्ट काढीती. मोठया मोठ डोळ तुझ्या बोया रुंद रुंद, एक यशवंत राघू माझा केशवारुनी लेवा गंध, केशवारुनी र केशवारुनी. दूरल्या देशाईच पत्र घेते मी धावूनी, माझ्या प्रेषिक राघुबाना काही धाडीला लिहुईनी, काही धाडीला व काही धाडीला.
लाडीला लिहुईनी काही धाडीला लिहुईनी, काही धाडीला लिहुईनी,
धाडीला लिहुईनी, काही धाडीला लिहुईनी, काही धाडीला काही धाडीला.
काही धाडीला.
बस की.
झालं थोडं.